सर, नगरपालिकेने आत्ता वाढीव करवाढ रद्द केली आहे आणि भाजपकडून असा दावा केला जातो की सरळ देवेंद्र फडणवीस यांनी हा विषय आपल्या हातात घेतला व वणी नगर परिषदेला पत्र पाठवलं की वाढीव टॅक्स लोकांकडून घेऊ नये. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सर?
खरं तर <clears throat> नगर परिषद वणी सीओने जो मागच्या चार वर्षापासून तिथं प्रशासन आहे. यावर्षी सीओने आपल्या अधिकार क्षेत्रात या शहराचं चार वर्षाचं चोवीस पंचवीसपासून अठ्ठावीस या चार वर्षाच्या टॅक्सेशनच्या वाढीच्या संदर्भात निर्णय घेऊन ते टॅक्स वाढीच्या संदर्भात जनतेला मालमत्ता धारकांना वाढीव टॅक्सेशनची नोटीस पाठवल्या. यामुळे वणीतल्या शहरातल्या सर्व जनमानसामध्ये जनतेमध्ये नाराजी झाली. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं एक शिष्टमंडळ माझ्या नेतृत्वात शहराचे अध्यक्ष सर्वांचे शिष्टमंडळ आम्ही सीओनं भेटलो. एकवीस नऊला त्यांना पत्र दिलं या संदर्भात, पण त्यांनी सांगितलं शासनाचे आदेश आहे, आम्ही दर चार वर्षांनी वाढवतो. परंतु येत असताना ते अवाजवी वाढवलं. नियमानुसार महाराष्ट्र शासनाचा विधी व न्याय विभागाचा जे नियम आहे, वेळोवेळी शासनाचे निर्णय नियम आहे, कोणत्याही परिस्थितीत टॅक्सेसची आकारणी हे दुप्पट पैसे वाढवता येत नाही. हे असं असलं तरी चाळीस पट म्हणजे तुमचं टॅक्स हजार रुपये असलं तर तुम्हाला चारशेच वाढवता येते, चौदाशे करता येते. हजार रुपयाचे चार हजार, तीन हजार, पाच हजार होत नाही. परंतु सीओनी चार चार पट, पाच पाच पट म्हणजे पाच हजार, सहा हजारच्या नोटिसा पाठवल्या. त्यामुळे अनेक जनता माझ्यापाशी भेट झाली, सीओना निवेदन दिलं. त्याच्यानंतर आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना अमरावती येथे भारतीय जनता पार्टी शिष्टमंडळ, मी स्वतः शहराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, सर्व प्रमुख अध्य चार पाच जण असे आम्ही देवेंद्रजींना भेटलो, सी एम साहेबांना. त्यांना वस्तुस्थिती सांगितली, त्यांना प- पत्र दिलं माझं. माझ्या पत्रात त्यांनी त्वरित स्थगिती देण्यात येत आहे म्हणून शासनाला आदेश दिले सी एमनं. आणि ते पत्र सी एमच्या सचिवालयातून काल दोन दिवसापूर्वी नगर परिषद वणीला प्राप्त झालं आणि आता वाढीव कर आकारण्याची टॅक्सेशन पद्धती आता बंद झाली.
आणि सर, तुमचाच ब- सहयोगी पक्ष आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिंदे गट, ते म्हणतात की आम्ही सुद्धा यासाठी प्रयत्न केले व नगरविकास मंत्रालय एकनाथ शिंदे यांच्या जवळ आहे व त्यांनी यासाठी प्रयत्न केले. म्हणजे महायुती विरुद्ध महायुती असं तर चित्र होणार नाही सर?
महाराष्ट्र महाराष्ट्र महायुतीचं शासन आहे. देवेंद्रजी मा महायुतीचे सी एम मुख्यमंत्री आहे.
स्थगिती तोनी दिला महत्वाचं नाही, प्रयत्न तोनी सर्वांनी दिला असेल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महायुतीचे मुख्यमंत्री आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब नगर विकासाचे मंत्री आहे. मी जसं पत्र दिलं, देवेंद्रजींनी माझ्या पत्रावर एन्डोर्समेंट मारून स्थगिती देण्यात येता लिहिलं, त्यांनी दिलं असेल तर आनंदच आहे ना. शेवटी सरकार महायुतीचं आहे, जनतेला भुर्दंड बसू नये, कराचा वाढीव आता नेऊ नये हे आमचं मत होतं, तेही त्यामध्ये असेल. महाराष्ट्र महायुती शासन आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं असतं तर आनंद आहे. परंतु आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्र नगर परिषद प्राप्त झाला, आपण विचारू शकता. नगर परिषद शिवतरून तुम्ही पत्र बोलवू शकता, त्या पत्राची प्रत मी तुम्हाला दिली आहे. तसं जर ते एकनाथ शिंदे साहेबांचं पत्र असेल तर तेही चांगली गोष्ट आहे. पत्र सीएम साहेबाचं आलं आणि शेवटी विरोधी पक्षाचे विरोधी पक्ष नाही, ते आमचे मित्र पक्ष आहे. शिवसेना शिंदे गट आमचे मित्र पक्ष आहे, त्यांनी निवेदन दिलं असेल तर आनंदच आहे.
आणि सर, यातून श्रेयवादाची लढाई तुम्हाला वाटत नाही का दोन्ही पक्ष आपल्याकडे ओढण्यासाठी करताय असं काही?
हा श्रेयवादीचा प्रश्न नाही, मी सांगतो. शिवनं अननेसेसरी वेस्ट ऑफ इंटरेस्ट जेवढा शासनाचे स्पष्ट निर्देश असताना टॅक्स वाढीव केलं चार वर्ष, त्याबद्दल आमची नाराजी नव्हती. पण ज्या पद्धतीनं आवाजावी म्हणजे चार हजारचे सोळा हजार वीस हजार, ओ ज्याचा टॅक्स हजार रुपये आहे त्याला जास्तीत जास्त चाळीस टक्के म्हणजे चारशे वाढवता येते. त्यांनी तर एकदम चारशे पट वाढवले, चाळीस पर्सेंट चारशे पट वाढवले. म्हणून आमची नाराजी होती. आम्ही स्वतः सत्तेत असूनही शिवने निवेदन दिलं आणि आदरणीय सीएम साहेबांना भेटून आमचं निवेदन दिलं. निवेदनाची प्रत देता तुम्हाला, त्याबद्दल सीएम साहेबांनी स्पष्ट लिहिलं आहे.
याविषयी तुम्हाला काही घोळ वाटतो का सर? काही सीओने हेतुपुरस्पर असं केलं आहे आणि लोकांना त्रास देण्यासाठी किंवा एखादी लॉबी या मागं काम करताय असं तुम्हाला वाटतं का?
नाही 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 सीओचा उद्देश हा टॅक्सेशन वाढवताना नगर उत्पन्न वाढवणं असं असेल, परंतु असं करता येत नाही. त्यांचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षातून आता केलं आहे. यापूर्वी दोन हजार सतरा अठरामध्ये वातावरणाचा विषय होता, त्यावेळी मी आमदार होतो, सत्तेत होतो. <coughs> नगर परिषदेमध्ये म्हणजे भाजपची सत्ता होती. त्यावेळी आम्ही आदरणीय सीएम साहेबांना समजून त्यावेळचे तत्कालीन सीएम फडणवीस साहेब यांना यांच्या मार्फत त्यावेळी सुद्धा स्टे दिला. जवळपास दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस, बारा पासून पंचवीस, बारा वर्षाची आकारणी झाली नाही, म्हणून त्या सीओने बारा वर्ष एकदम हिशोब दिला, असं करता येत नाही. चार
याविषयी सर काही कारवाईची मागणी होणार का सर? म्हणजे लोकांना विनाकारण त्रास झाला आणि काही लोकांनी भरलेला टॅक्स वाढवलेला जो वाढीव टॅक्स आहे तो भरला सुद्धा आहे सर.
वाढीव टॅक्स दोन्ही भरला नाही. वाढीव टॅक्सच्या संदर्भात ज्यांना आक्षेप नोंदवायचे होते त्यासाठी चालू वर्षाचे कर आकारणी टॅक्स भरणं जरुरीच होतं. टॅक्सेस भरले आहे. वाढीव कर आम्ही आवेदन आम्ही सर्वांबद्दल आवाहन केलं, कोणी भरू नये. जनतेला आम्ही शब्द दिला, कोणत्या परिस्थितीत एवढा मोठा भुर्दंड जनतेवर होऊ देणार नाही.